बंधूंनो, आपल्याकडे K. D. Choudhari आज आले, आपल्याला थोडं मार्गदर्शन करण्याकरता आलेले, पण ते आपल्याकडूनच सगळं विचारून घेऊन राहिले. त्यांचं सुद्धा आपण सांगितले पाहिजे. आणि जेवढे डाळिंब उत्पादक शेतकरी आहे का त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांना खरं बोललं पाहिजे.
आता तुमच्याकडनं बोलून घेतोय मी, माझं बोलणार आहे, पण असा कुठला महाराष्ट्रातल्या अडचण तुम्हाला बोलतं करायला चालतं का?
नाही, मी सांगितलं आधी.
तर मग तुमचं ऐकून घेणार, मी सगळ्या प्रश्नाला उत्तर देणार आहे.
प्रत्येक शेतकऱ्याला काय काय अडचण येते, पुढं काय उपलब्ध आहे, लेबर पासून तर हार्वेस्टिंग पर्यंत एकमेकांनी एकमेकांना जर सहकार्य केलं, मारडीसारखे जर आपण जर वागलो, सगळ्याच्या दुकानं जर क्लिअर चालले ना, त्यांचे काय चालत या, तसं आपलं सगळ्याच चाललं पाहिजे. बुवा असं काही नाही का बुवा लयच माल झाला मग याला कोणी चिडचिडे ना, असा विषय नाही.
जग लय मोठे, जग लय मोठे.
हा सगळ्याचे ना, सगळ्या शेतकऱ्याचे चांगल्या पद्धतीने पैसे झाले पाहिजे. फक्त आपल्याला अडचण एवढीच आहे का आपल्याला अंतर जास्त आहे. आपल्याला ऐका ऐका ऐका, आपल्याला अंतर जास्त आहे, ऐका हसू नका.
नाही, आज समस्या
आपल्याला अंतर जास्त आहे. आपल्याला जर चाळून चाळून माल काढायचा असला आणि जास्त दिवस विकायचा असला हा तर आपल्याला ग्रुपने राहावं लागणार आहे.
तर ग्रुपने जावं.
आपण काय करतो, हा जायचं Nashik मार्केटला, मग पहा लेबर थोडा माल भाडा गाडीने जाऊ द्या, समजा त्याला 10-10 शेतकरी ग्रुप करून जर असं नियोजनबद्ध जर असलं ना, मार्केटला जाणं येणं
अहो, हे मध्ये मी म्हणलं तसंच आहे तिकडं रोज 10 कॅरेट टाकी एक जण.
खरं आहे ते, तसं आपल्याकडे नाही आहे.
नाही, आम्ही तेच करतो ना, आम्ही 60-60 कॅरेट आहे ना ग्रुपने पाडतो.
कांदे रोज 10 कॅरेट, याला 10, त्याला 5.
मला काय म्हणायचं, आता समजा मी जागेवर माल दिलेला आहे, 8 दिवसापासून झटवतोय आम्ही, दिवसभर माल तोडायचा, ते त्यांच्या पुढं मांडायचा, त्यांनी ते खोके पॅकिंग करायचे, त्यांचं वजन पाहायचं, त्यांचं पैशाचं पाहायचं. ह्या झंझटी घालण्यापेक्षा तुम्ही तुमच्या घरचेच माणसं, तुम्ही एक गाडी तोडू शकता रोज रोज एक गाडी काढा, अख्ख्या बागाची व्हिजिट होईल तुमची. प्रत्येक झाडाचं आहे ना तुम्हाला काय झालेलं आहे आज याला दिवसभर तुम्ही हिंडत का बागत रोज नाही, तुम्ही स्वतः व्हिजिट मारून माल 100 कॅरेट पडायला किती वेळ लागेल 4 माणसाला? 5 वाजता गाडी शेल्फ मारलं, डबा बिबा बांधून आपली चालले बेस्ट पैकी, फक्त त्याला जोडीदार पाहिजे सगळं.
मग तेच आहे.
हा कोणाचीच हिंमत होत नाही बाग फोडायला
जोडीदाराची गरज नाही.
मग मी तेच आहे, काय करतो?
असा मार्केटला. आणि बाबांनी जर सांगितलं ना तुम्हाला, जसं दमादमाने 1.5 महिना माल इथे येईल, 2 महिने इथे येईल, तुमचा माल झालं खराब होणार नाही भगवानराव, डाग येणार नाही. स्प्रे मारणारी माणसं वेगळे पाहिजे बागत, मार्केटमधला माणूस वेगळा पाहिजे घरातला नाही. त्याने म्हणायचं तो काल गेला मला आज जाऊन दे, तसं नाही चालायचं.
तो त्यांच्याकडे तो आपला प्रश्न आहे सामान्य.
अहो म्हणजे शेतकऱ्याला सांगतो ना तो.
हा, नाही, शेतकऱ्यांनी समजलं पाहिजे.
आणि ज्या ज्या शेतकऱ्याला आता मी चालू वर्षी आहे ना मधमाशीची पेटी, ज्या शेतकऱ्याचा फोन आला त्या शेतकऱ्याला लगेच येऊन घेऊन जा असं म्हणलेलो आहे. मी असं म्हणलो नाही की ते माणूस इथं नाही, लातूरला आहे, तुम्ही 4 दिवसांनी या, असं असं डोक्यात कधीच आणायचं नाही. त्या शेतकऱ्याला ना वेळेत सर्व्हिस जर मिळाली तर आपल्याला ना त्याचा सपोर्ट मिळत असतो, त्याचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्याच्यामुळे ना हे डाळिंब बाग आहे का सगळ्याचे लोक, मी हे सचिन आगळे दादा त्यांना फोन लावला तरी दादाच म्हणतोय समजा, पण मग किती रात्री फोन लावला ते बोलतात माझ्या संग फोनवर. ही फोनवर बी चर्चा झाली पाहिजे, आपलं गपचीप बसून जमणार नाही. खरं आहे नाही खबर पटे? आता यांची गाडी जर मार्केटला निघली नाही, पहिला फोन राहतोय माणसाचा मला कमी आम्ही चाललोय मार्केटला, एवढे एवढे कॅरेट आहे. आता हा मार्केटला माणूस चाललेला नाही, जाताना काही अडचणी आल्या रस्त्यात, परत रात्री बेरात्री फोन लावला तर आपण या माणसाचा फोन उचलायला पाहिजे. या माणसाला काय अडचण आली रस्त्याने, आपण नुसतं हसायचं नाही.
आपली ग्रुप करा, आपला ग्रुप करा.